जेव्हा तुम्ही वर्गात अभ्यास करता किंवा घरी अभ्यास करता तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
कंटाळा येतो.
हा, बोल बोल.
कंटाळा येतो, झोप येते.
सांग.
कंटाळा येतो, झोप येते.
अच्छा, तुला कंटाळा येतो, झोप येते. तुझे बेटा?
कभी कभी बोरिंग लगता है, कभी कभी इंटरेस्टिंग भी लगता है, depend on situation and mood.
Okay, तुला?
पण मॅडम, तुम्ही जेव्हा शिकवता ना तेव्हा आम्हाला खूप आवडतं, मला यावंसं वाटतं.
अरे वा, thank you so much. आता यांनी काय सांगितलं एका विद्यार्थ्यांनी की बाई, तुम्ही शिकवताना आम्हाला बरं वाटतं. आता का बरं वाटतं की तुम्हाला तणावमुक्त करणं अत्यंत गरजेचं असतं. जर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना तणावमुक्त करून शिकवलं तर ते इंटरेस्टने शिकतात. आता तणावमुक्त करणं आमची एकट्याची ड्युटी असते की की तुम्हाला आम्ही तणावमुक्त करणार नाही, तुम्हाला स्वतःला पण स्वतःसाठी तणावमुक्त करून घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. याच्यासाठी आपल्या तासिकांमध्ये शारीरिक शिक्षण आणि आरोग्य शिक्षण ह्या दोन तासिका ठेवल्या गेलेल्या आहेत की जेणेकरून तुम्ही तणावमुक्ताचे व्यायाम प्रकार करून, प्राणायाम, योगासन असे सगळे प्रकार करून तुम्हाला स्वतःला ताणमुक्त तुम्ही करू शकता. आता मी जोड्या बनवते. तुम्ही असे कोणते योगासनं करता किंवा प्रकार करता तुम्ही लोक, ते दोघं दोघं जोडीने मला पुढे येऊन सांगायचं की तुम्ही घरी का कोणत्या प्रकारचे व्यायाम प्रकार करता. चला, तुमची जोडी. हा. बघा, हा आपला विद्यार्थी योगासनं करतो. हा. सांगा. अनुलोम विलोम. ओके.
कपालभाती.
शवासन. काय? अजून कोण, अजून कोण कोणतं योगासन करतात? हा.
मी पण करते.
ताडासन. या या या, पुढे या. येताय का पुढे? पुढे या, पुढे या, पुढे या. आता बघा, प्रत्येक विद्यार्थी एक एक आसनाची तुम्हाला ओळख करून देणार. ठीक आहे, चला. वज्रासन, वज्रासन. तुमचं?
वृक्षासन.
तुमचं? मकरासन.
हस्तपादासन. हस्तपादासन.
हस्तपादासन. तुम्ही या, प्रत्येकाने एकेका पोजमध्ये उभं राहायचंय. या. तुमचं? ताडासन, ताडासन. हा ना?
जस्ट खडे राहो. अजून कोण? बघा, एवढेच विद्यार्थी योगासनाचे प्रकार करतात का? अजून कोण कोण करतं? शवासन कोण करतं? निद्रासन कोण करतं? हे बघा, शवासन आणि निद्रासन करणारे.
आम्ही करतो शवासन, फेवरेट आसन.
शवासन तर अशा प्रकारे काही विद्यार्थी नियमितपणाने आसनांचे प्रकार करतात आणि आसनांचे महत्त्व अतिशय आहे आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये किंवा भावी जीवनामध्ये पण अतिशय महत्त्वाचे आहे. ते तुम्हाला करणं फार गरजेचं आहे. तर आपला जो आताचा धडा आहे, हा धडा आहे, हा हा शिकवते शिकवते शिकवते.
मॅडम, तुम्ही आम्हाला एक योगासन शिकवूया ना.
तणावमुक्तीसाठी दीर्घ श्वसन हा तुमचा जो धडा आहे, तणावमुक्तीसाठी दीर्घ श्वसन. आता कुणीतरी असं म्हटलेलं आहे, हे थोडं गांभीर्याने ऐका, आपले श्वास देवाकडे ठरलेले आहेत. आपले श्वास देवाकडे ठरलेले आहेत. आपण काय करतो? आता मला तुम्ही सांगा, कधी तुम्हाला कळतं की तुम्ही श्वास घेता कधी, सोडता कधी? कधी कळलंय तुम्हाला? आता तुम्ही एवढा वेळ इथे बसलात, कधीच आपलं लक्ष नाही गेलं की आपण श्वास घेतला, श्वास सोडला, श्वास घेतला, श्वास सोडला, घेतो पटकन सोडतो, घेतो पटकन सोडतो, कळत नाही. जर देवबाप्पाकडे आपले श्वास, तुम्ही लहान मुलं आहात म्हणून मी तुम्हाला समजावून सांगते, जर देवबाप्पाकडे आपले श्वास ठरलेले आहेत, समजा असं ठरलंय की माझ्या लाईफमध्ये देवबाप्पाने मला 1000 श्वास दिलेले आहेत आणि मी ते 1000 श्वास पटापट घेतले आणि संपले, तर 1000 श्वास संपल्यानंतर मी वर जाणार. पण ते जर देवबाप्पाने मला दिलेले 1000 श्वास मी दीर्घ घेतले तर माझं आयुष्यमान, माझी वेळ, एक श्वास घेण्याची माझी वेळ वाढते, म्हणजेच माझा 1000 श्वास घेईपर्यंत माझं दीर्घायुष्यमान वाढत जाणार. हे प्रत्येक वेळेला पॉसिबल जरी नसलं तरी नेहमीच्या वापरात, आता रस्त्यावरून तुम्ही असं नाही चालणार, वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकेल कोणतरी, पागल हो गए ये, तसं करू नाही शकत. पण जेव्हा जेव्हा आपल्याला रविवार असतो, सकाळची वेळ असते, थोडा वेळ असतो, संध्याकाळची वेळ असते, तेव्हा दीर्घ श्वास घेऊन आपण आपलं आयुष्यमान.
मी असं दीर्घ श्वास घेते ना, तर मला खूप बरं वाटतं. मला तुमची आठवण येते. तुम्ही सांगता ना, कोणी त्रास दिला, चिडचिड झाली, तर असं वर श्वास घे, दीर्घ श्वास घे, मला खूप बरं वाटतं.
बघा, तिने एकदम छान उदाहरण दिलं. कुणीतरी असं म्हटलंय की एखाद्यावरती खूप राग आला ना, 10 मनातल्या मनात 10 अंक मोजायचे, 1 2 3 4. मग तेच तुम्ही जर दीर्घ श्वास घेतला ना, बघा 2 फायदे होणार. असा दीर्घ श्वास घ्यायचा ना, त्याला वाटलं पाहिजे बापरे, आता हा माझ्यावर अटॅकच करणार, मग तो आपल्याला घाबरून पळून जाणार. बरोबर? एक फायदा तो होणार, दोन फायदे होणार.
दुहेरी फायदा होणार. हा, बरोबर.
दीर्घ श्वास घेऊन आपली एक्सरसाइज पण होते आणि समोरचा आपल्याला घाबरून पण जातो आणि तो पळून जातो. त्यामुळे राग आल्यानंतर पण असाच दीर्घ श्वास घ्या.
तिला सांग, प्रश्न विचार.
बरोबर आहे? प्रश्न विचारू.
मी शांत होते.
शांत होते ना समोरचा घाबरून जातो.
समोरच्यावर आक्रमण करण्यासाठी नाही करत, स्वतःला शांत करण्यासाठी.
दीर्घ श्वास किती विद्यार्थी घेतात आणि कशा प्रकारे आणि कोणत्या वेळात?
मी नेहमीच शांत बसली असेल त्यावेळेला लक्ष ठेवते की माझा श्वास किती जास्त वेळ मी थांबवू शकते, असं मी नेहमी करून बघते की आज कमी आहे का, मग आज मला त्रास होतोय का, सर्दी आहे का, मग आज माझा श्वास खूप छान झाला, मी एवढा लांब घेतला. मी असा प्रयत्न करत राहते श्वासाचा.
व्हेरी गुड, छान छान, मस्त. तुम्ही बोला मॅडम, दीर्घ श्वास.
आम्ही पण मी सकाळच्या वेळी प्राणायाम वगैरे योगासन करतो, त्यावेळेला सुरुवातीला मी प्राणायाम करते, त्यावेळेला मी दीर्घ श्वास घेते.
व्हेरी गुड. आणखी दीर्घ श्वास कोणत्या वेळात तुम्ही घेता? अच्छा ठीक आहे, चला. दीर्घ श्वास शिकवू घ्यायला. बघा, दीर्घ श्वास घेताना अनुलोम विलोम करणं. अनुलोम विलोम म्हणजे काय? आपल्या दोन नाकपुड्या असतात, दोन नाकपुड्यांमधून एका.
गट क्रमांक 1चे आपले प्रमुख म्हणून आपण ज्यांना काल मान्यता दिली होती त्या मॅडमने आता इथे सादरीकरण केलं. आता त्याबद्दलचा अभिप्राय आपल्याला देण्याची वेळ आलेली आहे. उपक्रमाचे नियोजन परिपूर्ण होते का? उपक्रमाचे नियोजन परिपूर्ण होते. उपक्रम होत असताना दिलेल्या सूचना स्पष्ट होत्या का? होय, स्पष्ट होत्या. जोडी किंवा गटकार्य योग्य प्रकारे दिले गेले का? हो, त्यांनी प्रत्यक्ष सादरीकरण करून घेतलं. शिक्षकांचा बोलण्याचा वेळ कमी होता का? नाही, त्या वेळेनुसार आणि व्यवस्थित बोलल्या. वर्ग व्यवस्थापन प्रभावीपणे केले होते का? हो, केले होते. ते लहान म्हणजे वर्गातल्या मुलांप्रमाणे त्या वागत होत्या. झाले? छान.
Thank you so much.